माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते प्राध्यापक भोजराज पवार यांच्या संपर्क कार्यालयाचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं.
महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या VJNT विभागातर्फे आयोजित प्राध्यापक भोजराज पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. हा कार्यक्रम कुबेर टॉवर, संत सेवालाल चौक, विजापूर रोड, सोलापूर इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी VJNT committee प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवी रेणके, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, विनोद भोसले यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार VJNTचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक भोजराज पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्राध्यापक भोजराज पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
भोजराज पवार हे नगरसेवक असताना त्यांचं मी अतिशय जवळून काम पाहिलेलं आहे. अतिशय धडपड्या वृत्तीचा असा हा नेता, जरा काय कोणावर अन्याय झाला की जोर जोरात जसं भाऊ त्यांचा बोलत होता तसं तेही आहेत, दोघे भाऊ तसेच आहेत. तर तसं हे काम करणारा एक नेता म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. त्यांनी शॉर्ट टायमामध्ये आपलं ऑफिस इथं सुरू केलं, त्याचं उद्घाटनही केलं आणि त्या ऑफिसमधून जरी काँग्रेस कमिटीचं ऑफिस असलं तरी या विभागामध्ये लोकांना जवळ असणारं हे ऑफिस आहे, त्यामुळे ते इथून काम करतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. श्री भोजराजजी महानगरपालिकेमध्ये असताना सातत्यानं भांडत असत, इतकंच नाही तर आपल्या काही सहकाऱ्यांच्या बरोबर देखील ते भांडत असत आणि आपलं काम करून घेण्याची ती विशेषतः प्रतापनगर या भागामध्ये काम बरोबर आहे ना, प्रतापनगरमध्ये, तर त्यावेळेस ते प्रयत्न करत असत. एक ज्या जिद्दीनं त्या या विभागाचं काम त्यांनी केलं आणि हा सगळा विभाग म्हणजे तडी तापडी लोकांचा विभाग आहे आणि ह्या लोकांचं प्रतिनिधित्व करणं नशिबानच मिळत असतं, नाहीतर दुसऱ्याला मिळत नाही.
फक्त VJNTच्या विभागाचं नसून ह्या काँग्रेस पक्षाच्या सर्व फ्रंटलच्या कार्यकर्त्यांचं, नेत्याचं, फादर बॉडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेत्यासाठी या भागामध्ये बसून या भागाच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या कार्यालयाचा आम्ही उपयोग करणार आहोत.
आणि दुसरं म्हणजे या माध्यमातून आम्ही नागरिक सुविधाच्या बाबतीत तर प्रश्न सोडवू सोडू काँग्रेसच्या माध्यमातून, पण महिलावर होणारे अत्याचार, महिलावर होणारे अन्याय या ज्या असणार आहेत त्याच्यासाठी कायदेशीर मोफत सल्ला देण्यासाठी अनेक ॲडव्होकेट मंडळी आमचे आहेत. आमचे केशवजी इंगळे साहेब, तुमचे भंडारे साहेब आहेत, भोसले साहेब, अशी मान्यवर मंडळी या प्रसंगी आहेत. आम्ही अशी फक्त फक्त काँग्रेसचं काम करायचं एवढं नाही, आम्हाला मुक्त की काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या जनतेचे प्रश्न पहिल्यांदा सोडायचे.